नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कोणतंही वाटण न बनवता सोपी साधी अशी matkichi bhaji बनवणार आहोत, तरीसुद्धा खायला अप्रतिमच लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल 2 पळी घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि नंतर आपण जिरं घातलेलं आहे. एक एक चमचा जिरा आणि मोहरी घातलेली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून आपण याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. मोठी पानं असल्यामुळे थोडीशी मी तोडून घातलेली आहेत. आणि छान असा आता आपल्याला कांदा आणि कढीपत्ता मस्त असा आपण हा परतवून घेणार आहोत. कांदा या ठिकाणी परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मोड आलेली जी मटकी आहे ती घालणार आहोत. तर एक प्लेट मटकी मी या ठिकाणी घातलेली आहे. आता मटकी थोडीशी जास्त आहे तर आपण याच्यामध्ये उसळसुद्धा बनवणार आहोत, त्यामुळे मटकी थोडीशी जास्त वापरलेली आहे. आता मटकी आपल्याला अशीच तेलामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहे. हलकीशी परतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा आणि हळद घालून आपण पुन्हा ही मटकी जी आहे ती हलवून मिक्स करून घेतली आहे आणि 2 मिनटं अशीच परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अगदी थोडंसं या मटकी जेवढी आहे त्या चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपण ही पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत हिरवीगार अशी थोडीशी आणि पुन्हा एकदा आपण ही मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशी आपली झटपट 2 मिनिटांमध्ये ही उसळसुद्धा तयार होते. लहान मुलांना आपण अशीच खायला देऊ शकतो. अशी परतवून घेतलेली matkichi usal ही शिजवून घेतलेल्या मटकीपेक्षा सुद्धा खायला चवदार लागते. आता याच्यातील थोडीशी ही उसळ जी आहे ती काढून घेणार आहे, कारण मुलांना अशीच खायला खूप छान लागते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. आता याच्यामध्ये आपण 1.5 चमचा काळा मसाला, घरगुती जो मसाला असतो तो घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना आपण गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. matkichi bhaji ही थोडीशी पातळसर अशीच करणार आहोत, रस्सा भाजी करायची आहे, त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी कोणतंही आपण याच्यासाठी वाटण बनवलेलं नाही तरीसुद्धा अगदी झटपट ही भाजी तयार तर होतेच आणि खायलासुद्धा मस्तच लागते. मटकी तर सर्वांनाच आवडते आणि करायलासुद्धा ही भाजी अतिशय सोपी आहे. तर यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता रस्सा जितकं आपण पाणी घातलेलं त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण सुरुवातीला थोडंसं मीठ मटकीमध्ये घातलेलं होतं. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूया आणि ही भाजी जी आहे ती मस्त अशी आपल्याला एकदा उकळवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 2 मिनिटांनंतर भाजी आपली छान अशी उकळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता लसूण आपण फोडणीमध्ये घातलेला नव्हता, त्याच्यामुळे या शेंगदाण्यामध्येच मी थोडासा जो लसूण आहे तो बारीक करून घेतलेला आहे.
आणि हे जे शेंगदाणे आहेत ते उकळामध्ये कुटलेले आहेत, त्यामुळे ही भाजी जी आहे ती आणखी चवदार होते. आता याच्यामध्ये आपण साधारणतः आपल्याला जिथपर्यंत घट्टसर पातळ भाजी हवी आहे तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर साधारणतः मी 3 चमचे एवढे याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ही भाजी आपण लो गॅसवरती 5 मिनटं छान अशी उकळवून घेणार आहोत आणि 5 मिनिटानंतर मस्त अशी आपली ही भाजी तयार होते. मटकी जी आहे ती शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता आपली या ठिकाणी भाजी तयार झालेली आहे. आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि झटपट अशी आपली matkichi bhaji चवदार तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी सर्व करूयात. तर मस्त अशी मटकीची आपण काढून घेतलेली जी उसळ आहे ती उसळ, त्याचबरोबर आपली मटकीची रस्सा भाजी आणि चपाती, कांदा, लिंबू खायला अतिशय अप्रतिम लागते ही भाजी. आणि तयार तर पाहू शकता अगदी झटपट, कोणतंही पूर्वतयारी न करता आपण पटकन ही भाजी तयारसुद्धा केलेली आहे आणि खायलासुद्धा तेवढीच अप्रतिम लागते, चवदार लागते. त्याच्यावर थोडंसं लिंबू पिळल्यानंतर ह्याची चव आहे ती आणखी वाढते. तर मस्त अशी आपली चमचमीत कमीत कमी साहित्यामध्ये झटपट अशी matkichi bhaji तयार झालेली आहे. खायलासुद्धा तेवढीच अप्रतिमच लागते. तर ही तुम्हाला आज बनवलेली भाजी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.